नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक आगळी वेगळी चिक्की बनवायची आहे. चिक्कीचं सामान मी मेन्शन केलेलं आहे. सगळ्या बियांना आधी चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळ्या इन्ग्रेडियंट्सना चांगले भाजून घ्या. खमंग वास येईपर्यंत भाजा, त्यामुळे चिक्की कशी आपली एकदम क्रिस्पी होईल. अशा प्रकारे सगळे भाजून घ्या. त्यानंतर आपण jayfal घ्यायचं आहे, ते चांगलं किसून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि गूळ घालायचा आहे आणि प्लेटला अशा प्रकारे तूप लावायचं आहे. मंद आचेवरती गुळाला पाच मिनिटं शिजवायचं आहे. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स टाका आणि चांगले मिसळून घ्या. नंतर आपण हे सर्व प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे सेट करून घ्या. हे बघा, मी कसं करते ते बघून घ्या आणि तुम्हीही तसंच करा. तुम्हाला इथे चिक्कीचा गूळ वापरायचा आहे असं नाही, कोल्हापुरी ढेपही चालेल. हे चिक्की चांगल्या प्रकारे सेट झाल्यानंतर आपण त्याची बारीक बारीक कापं करून घ्यायची आहेत. सुरीलाही तूप लावून घ्यायचं आहे. ही चिक्की तुम्ही गरमीमध्ये थंडीमध्ये कधीही खाऊ शकता. आपल्या शरीरासाठी गुणकारी अशी ही चिक्की आहे. ह्या चिक्कीला तुम्ही आयुर्वेदिक चिक्कीही म्हणू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.